ನಿಧಿ ಮಂಜೂರು ಕಾಮಾಂಡಿ ನಿಧಿ ನಿಧಿ ಮಂಜೂರು ಕಾಮಾಂಡ ನಿಧಿ ಶಾಸನ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯ ಶಾಸನ ಲಕ್ಷ ಶಾಸನ ಮಂಜೂರು ಕಾಮಾಂಡ ನಿಧಿ ಮಂಜೂರ್ ಕಾಮಾಂಡ ನಿಧಿ ಶಾಸನ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯ लक्ष्य शासनाने पाहिजे शासन मंजूर कामांना निधी दया पाहिजे मंजूर कामांना निधी दया पाहिजे शासन लक्ष्य दया पाहिजे मंजूर कामांना निधी दया पाहिजे मंजूर कामांना निधी मंजूर कामांना निधी महाराष्ट्र राज्य कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन तर्फे आज आम्ही बंदचा निर्धार केलेला होता परंतु शासनाचे बोलणे झाल्याप्रमाणे महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्टर्स यांचे अध्यक्ष आमचे त्यांच्याशी बोलणं झालं की बाबा आम्ही शंभर टक्के निधी तुम्हाला ताबडतोब देऊ त्याप्रमाणे आम्ही आजचे आंदोलन स्थगित केले होते परंतु आज प्रत्यक्षात आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये पंधरा ते वीस टक्केच फक्त निधी आला त्यामुळे आमचे जळगाव जिल्ह्याचे आमचे बेमुदत सम उपोषण जे होते ते आज आम्ही सुरू ठेवलेले आहे पण ते बेमुदत उपोषण न करता आज फक्त लाक्षणिक उपोषण ठेवलेले आहे आजपासून अधिवेशनाला सुरुवात होत असल्यामुळे पुढील अधिवेशनात जर आमच्या निधीचा पूर्णपणे विचार केला गेला, गेला नाही तर आमचे आंदोलन पुढेसुद्धा चालू राहणार आहे व शंभर टक्के निधी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकं काम करू शकत नाही त्यामुळे जनतेचे कामंसुद्धा पूर्ण होणार नाहीत व कॉन्ट्रॅक्टर लोकांना निधी नाही मिळाला तर शासनाचासुद्धा रोष आमच्यावर येईल व जनता त्याच्यावर रोष करेल त्याच्यामुळे शासनाने आमची निधीची मागणी ताबडतोब मान्य करावी व जेणेकरून त्यांच्यामध्ये व आमच्यामध्ये संघर्ष होईल असा कोणत्याही पवित्रा त्यांनी घेऊ नये प्रमोद नेमाडे कॉन्ट्रॅक्टर अध्यक्ष महाराष्ट्र आम्ही जमलेलो आहोत की आपल्या ठेकेदारांकडे कुठल्या तरी माध्यमातून दुर्लक्ष होत आहे सरकारकडून आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत आहेत आपण एक बघितलं असेल की ज्या वेळेला ही शहरातली म्हणा गावातली म्हणा विकासकामं सुरू असतात रस्त्यांची किंवा इतर पुलांची जी विकासकामं सुरू असतात ती आम्ही सर्व ठेकेदार बंधू स्वतःला झोकून देऊन ही विकास कामं आम्ही करत असतो की हा एक प्रकारे आमचं कर्तव्य आहे असं समजून आम्ही ही कामं करत असतो परंतु ज्यावेळेला निधी द्यायची वेळ येते त्यावेळेला मात्र सरकारकडून आम्हाला पाहिजे तशी मदत होत नाही पाहिजे तसा निधी आम्हाला दिला जात नाही मग आमची नाराजी हीच आहे की ज्यावेळेला आम्ही विकास कामं करताना आम्ही ह्या बँकांचे वित्त सहाय्य घेतो मोठमोठ्या कंपन्यांकडनं लोन घेतो विविध प्रकारच्या मशिनरी घेतो कर्जावर घेतो या कर्जांचे हप्ते आम्हाला वेळोवेळी भरावे लागतात आमच्यावरती हजारो मजुरांची कुटुंब ही अवलंबून असतात त्यांचा पोटपाण्याचा प्रश्न असतो त्यांची मजुरी आम्हाला वेळेवर द्यावी लागते डिझेल पंप असो खडी मशीनवाले असो मटेरियलवाले असो सिमेंटवाले असो अशा हजारो गोष्टी आहेत हजारो घटक आहेत की जे या ठेकेदारावर अमू अवलंबून असतात आणि यांची पूर्तता करण्यासाठी वेळोवेळी आम्हाला भरघोस निधीची आवश्यकता असते परंतु काही दोन तीन वर्षापासून अशी परिस्थिती उद्भवली आहे की ठेकेदारांना दहा ते पंधरा टक्के हा निधी दिला जात आहे आणि प्रत्येक वेळेला या निधीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो आंदोलनं करावी लागतात उपोषण करावे लागतात आज आपल्यासारखं माध्यम मीडिया आमच्याकडे आहे त्यामुळे आमचा आवाज कुठेतरी सरकारपर्यंत पोहोचतो आणि मग तुमच्या माध्यमातनं सरकार, मा सरकार आमची दखल घेऊन आम्हाला निधी देतात परंतु त्याच्यामध्ये तफावत अशी होत आहे की तो दहा पंधरा टक्केच निधी वितरित केला जात आहे मग जर असं असेल आणि पुन्हा नव्याने हजारो कोटीची कामं मंजूर होत आहेत मग जोपर्यंत जुने निधी आम्हाला जुन्या कामांचा निधी आम्हाला दिला जात नाही तोपर्यंत आम्ही नवीन कामं सुरू तरी कशी करायची या सगळ्यांचा जाब विचारण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व ठेकेदार आहोत आणि आजचा आयुष्य आमचं चालू हे शंभर ते दीडशे ठेकेदार आम्ही आज आहोत कोटी रक्कम आजच्या तारखेला आज आमच्या जिल्ह्याचे साडेआठशे कोटी रुपये हे सरकारकडे थकबाकी आहेत सरकारकडे घेणे आहेत तर जर आम्हाला समजा साडेआठशे कोटी रुपयाचं आमचं सरकारकडे घेणं आहे अशा परिस्थितीत सरकारने आम्हाला पंधरा टक्के निधी दिलेला आहे तर अशीच परिस्थिती राहिली तर भविष्यात आम्ही काम करण्यास सक्षम राहू शकत नाही मग आण ना आम्हाला तो बहिष्कार टाकावा लागणार आहे आणि कामं बंद पडणार आहेत आम्ही तेच इथून दाखवायचा प्रयत्न करतो मागणी काय आमची मागणी अशी आहे की आता अधिवेशन चालू आहे आणि सुमारे अठरा ते एकवीस दिवस ते अधिवेशन चालेल तर या निमित्ताने तरी आमच्या ठेकेदारांचे सर्व जी देयक आहे ती देण्यात यावी जेणेकरून आम्ही जोमाने नवीन कामं करण्यास सक्षम होऊ